जिल्हा परिषदेतल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे रंगरंगोटी व रिपेअरिंग करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते सुरेश लोंढे यांनी आमरण उपोषण पुकारले आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहणार असल्याचा इशारा सामाजिक कार्यकर्त्यांनी दिला. गेल्या तीन चार वर्षांपासून दरवर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त पत्रव्यवहार करत आलो आहे, कारण स्मारक आणि परिसर स्वच्छ राहावा यासाठी पत्रव्यवहार केला जातो. चार ते पाच वर्षांपूर्वी पुतळ्याचं व परिसराचं सुशोभीकरण करण्यात आलं, मात्र काम निकृष्ट झाल्याने चबुतऱ्याखालची फरशी पुन्हा बदलावी लागत आहे. तसेच पुतळ्याला चार वर्षापासून कलर देखील मारला गेला नाही. त्यामुळे पुतळ्याला रंगरंगोटी व रिपेअरिंग लवकरात लवकर करावी याकरिता सामाजिक कार्यकर्ते सुरेश लोंढे हे उपोषणाला बसले आहे.
या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जिल्हा परिषद धुळे जिल्हा परिषदेमध्ये पूर्णाकृती पुतळा बसवण्यात आलेला आहे, त्याचं सुशोभीकरण झालेलं आहे. परंतु गेल्या तीन ते चार वर्षापासून कलरिंग होत नाही, कलर मारल्या जात नाही पुतळ्याला आणि जे चबुतरा बांधल्या गेलेला आहे, जी स्टाईल बांधल्या गेली केल्या गेलेली सुशोभीकरणाच्या नावात अत्यंत कच्चा आणि निकृष्ट काम झालेलं आहे. त्यामुळे अनेकदा तडे पडले, दोनदा त्यांनी स्टाईल बदलवल्या, पुन्हा पुन्हा तुटतात आणि अशा पद्धतीने हा काम होतो. मी दरवर्षी गेल्या तीन चार वर्षापासून पाच वर्षापासून पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी, कलरिंगसाठी आणि स्टाईल बनवण्यासाठी मी अनेकदा पत्रव्यवहार करतो आणि दरवर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौदा एप्रिलच्या दिवशी बाबासाहेबांच्या पुतळ्याला कलरिंग मारावा असं विनंती अर्ज देतो. परंतु तिथले प्रशासक आणि जे कोणी त्यांचे देखरेख करणारे ते अधिकारी म्हणतात की दरवर्षी जरी कलर मारला पुतळ्याला तर तो कलर पोपडी धावून जाते आणि कलर मारण्याची आवश्यकता नाही, प कलर भरपूर चांगला आहे असं सांगतात आणि सुशोभीकरण करण्याची बी आवश्यकता नाही असं सांगून टाळल्या जातं. मला असं म्हणायचं आहे की जर चौदा एप्रिलला कोणत्याही जयंतीला ज्या महापुरुषांच्या जयंत्या आहेत त्यांना दरवर्षी कलर मारल्या जात नाही का?
आणि मग जिल्हा परिषदच्या पुतळ्याला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यालाच का पोपड्या येतात? आणि अधिकारी अशा पद्धतीने आणि वरिष्ठ अधिकारी अत्यंत जो इंजिनियर आहे मेन तेच अशा पद्धतीने मला बोलतात. मला दोन तीनदा त्यांनी अशा पद्धतीने तोंडी उत्तर दिलं आणि म्हणून मी या विरुद्ध आणि या अन्यायाच्या विरुद्ध त्यांच्या विरुद्ध इथे उपोषणाला बसलो आहे. आणि जोपर्यंत ते कलरिंग आणि दर वर्षाला कलर मारत नाही असं बोलत नाही आणि निकृष्ट काम झालेलं आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारीसह सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.